हाय एव्हरीवन, आज आपण नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे आहे Demand. ओके, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, मॅक्झिमम ट्वेल्व मार्कला हा टॉपिक तुम्हाला येतो. आपल्याला बघायचा आहे Demand. आता जनरली काय होतं की डिमांड्स आपण जेव्हा म्हणतो की Demand, Demand म्हटल्यानंतर मोस्टली काय असतं इन जनरल, त्याला आपण म्हणतो डिझायर. Demand म्हणजे काय आहे इन जनरल? डिझायर. डिझायर म्हणजे काय आहे? इच्छा. डिझायर म्हणजे काय आहे? इच्छा, बरोबर आहे का? फॉर एक्झाम्पल, जसं आपण म्हणतो की अरे मला मोठं झाल्यानंतर ना फोर व्हीलर घ्यायची आहे, बीएमडब्ल्यू घ्यायची आहे, ऑडी घ्यायची आहे किंवा मर्सिडीज घ्यायची, that is the demand in general. त्याला आपण इन जनरल मध्ये काय म्हणतो, माझी Demand, माझी इच्छा आहे की मला हे घ्यायचंय. पण economics काय म्हणतं की only desire is not a demand. Economics असं म्हणतं की बाबा नुसतं इच्छा असून चालणार नाही, मग काय, मग Demand कशी येणार? Demand म्हणजे नेमके काय, तर economics मध्ये Demand चा दिलाय फॉर्म्युला. काय दिला आहे? Formula. When desire desire backed by, म्हणजे डिझायरला सपोर्ट आहे. कसला सपोर्ट आहे? नुसती इच्छा असून चालणार नाही बाबा. Desire is backed by ability to pay and willingness to spend. जेव्हा तुमच्याकडे पैसा खर्च करण्याची ताकद असेल आणि ती इच्छा असेल खर्च करण्याची, तरच त्याला काय म्हटलं जाईल? Demand म्हटलं जाईल. कसं बघा, फॉर एक्झाम्पल सांगतो की समजा एखादा गरीब व्यक्ती आहे, बरोबर आहे की नाही, त्याला असं वाटलं, तो एखाद्या मर्सिडीजच्या शोरूमच्या बाहेर उभा आहे आणि त्याला असं वाटलं की आपण आज ही कार विकत घ्यायला पाहिजे. From his point of view that is the demand, but in economics that is only a desire. Why? का? कारण की त्याच्याकडे काही नाही. He is not able to pay, he is not able to pay and but even if he is willing to pay, but he is not able to pay. जरी त्याची पैसा खर्च करण्याची तयारी आहे, पण त्याच्याकडे पैसा आहे का? पैसा नाही. मग त्याला आपण Demand म्हणणार का? Demand म्हणणार नाही, बरोबर? कारण की डिमांडचा फॉर्म्युला काय सांगितलाय? Desire plus ability to pay and willingness to spend. आता गंमत बघा काय झालं. हे तर झालं, पण नुसता पैसा असून चालेल का? तर पैसा खर्च करण्याची तयारी पण असली पाहिजे, बरोबर आहे की नाही? नुसती ॲबिलिटी असून चालणार नाही. There should be a willingness to spend. For example, if there is a person to whom we call a miser, means कंजूस व्यक्ती असतो, बरोबर आहे की?
His desire is to travel through a plane. त्याची इच्छा आहे की त्यांनी प्लेन मधनं काय करायला पाहिजे बाबा, ट्रॅव्हल करायला पाहिजे. बरोबर आहे, इच्छा आहे, बरोबर, ॲबिलिटी पण आहे. He can pay because he is a rich person. He can fly from a air to the another place, but he is not willing to pay. त्याची इच्छा खर्च करण्याची तयारी नाही. इच्छा आहे, he is a desire, he has a money, but he is not willing to spend that money. That is also not called a demand. त्याची इच्छा काय, मी जाईल प्लेननी, माझ्याकडे पैसा पण आहे, पण जर मला कोणी फ्रीमध्ये घेऊन गेलं ना, ते कुपन लागतात ना, तसे कुपन मध्ये काही लागलं आणि मी जर गेलो तरच मी जाईल. So that is also not a demand from the point of view of economy. So there is a formula of demand in economy: desire plus ability to pay and willingness to spend. When these three come together, it become a demand. Okay, समजली कन्सेप्ट सगळ्यांना? जर अजून अशा काही कन्सेप्ट तुम्हाला economics मधल्या सोप्या करून हव्या असतील तर Sonawane Accountancy Classes या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण नक्कीच परत भेटू.